बघा, हे दुसरो trap जो असा तो ह्या झाडाक मी बांधान ठेवतोय. आणि असेच आपल्या एक दोन trap असत ते आता पुढच्या साईडला बांधान ठेवचे असत. तर ह्यो पण पाचो असा नदीकच बाहेर पडता आणि ह्यो पूर्ण. तर मंडळी पहिलो आपलो trap. आणि तर मंडळी पहिल्या ट्रॅपमध्ये बघा केवढी दोन कुर्ले आहेत, पण अगदी सणसणीत आहेत, बघू शकतास तुम्ही, सणसणीत कुर्ले अगदी गावले आहेत बघा. नमस्कार मंडळी, मी विशाल आणि स्वागत असा तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी पाऊस तर 2 दिवस अगदी भरभरून लागता, म्हणजे संध्याकाळ झाली का अगदी जोरजोरात पाऊस पडता. सकाळपासून जरा जरा तापवलेलं आहे, पण आता तर बऱ्यापैकी पडता. आणि अशातच बघू शकतात आमच्या नदीत ना पाणी अगदी भरपूर भरलेला असा, वरपर्यंत पाणी इलेला असा. तर मंडळी मी आता माझ्या घराच्या मागच्या साईडला असं ह्या मोरीचा आईस असा. आणि मंडळी आज मी ना हे जे बघू शकतास तुम्ही, हेका म्हणतात सिलेंडर trap, बघा एकदा. तर मंडळी अशा प्रकारचा तो trap असता, एका सिलेंडर trap म्हणतात. आणि कदाचित माका वाटतं ह्यो ऑनलाईन अगदी सहजपणे मिळून जात असतात. तर मंडळी आज हे trap टाकतलोय मी. सचिनने आपल्या 4 trap दिलेले आहेत. काल मी त्याच्या घरी गेलेले, तो बोललो की मी वापरणार नाही सध्या, तू तरी वापर, उपयोग होत. तर मंडळी सिलेंडर trap ह्यो पहिल्यांदाच मी टाकतोय, तर त्याचो रिझल्ट कसो काय असो आपल्याक उद्या कळतलो. तर आता मी असं आपल्या रिक्षेच्या शेडच्या थंय असं, म्हणजे फाटल्या आपली रिक्षेची शेड असा, ही माझी रिक्षा. तर रिक्षेच्या शेडच्या थंय असे, कारण पाऊस पडता. आणि बघूया तर आता आपल्या त्या पुरातल्या पाण्यात खेकडे पकडूक जावचा, म्हणजे ते trap टाकूक जावचे असत, थंयच बांधून मी ते trap टाकतले. तर मंडळी आपल्या उद्या समजतला ट्रॅपमध्ये आपल्याला काय मिळालं आता. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्यो जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर चला तर मंडळी मी आता खाली जातोय. होडीमध्ये पण पाणी भरपूर भरलेलं असेल, कारण 2 दिवस झाले मी खाली गेलेलोच नाही खाजनात. तर आता जाऊन बघूया, होडीमधलं पाणी वगैरे काढूया. तर बघूया कोण सोबत येतात तर, नाहीतर मग मी एकटोच जातले. चला तर खाजनात जातो. तर मंडळी आता मी खाजनात इलेलो असोय, म्हणजे आपल्या ब्राह्मण देवाच्या बरोबर समोर असोय. आणि ही बघा, बघू शकता ही माझी होडी, ही आता बऱ्याचशा पाणी आता आणि आतमध्ये पण पाणी भरपूर भरलेला. आणि तुम्ही बघू शकता आमच्या खाजनात ह्यो आता 2 दिवस पाऊस लागलो, पण 2 दिवसाच्या पावसात किती पाणी इलेला बघू शकतास तुम्ही. ह्या वरच्या भागापर्यंत तरी पाणी इलेला असा. आणि आता या पुरातल्या पाण्याची मासेमारी किंवा पुराच्या पाण्यातले खेकडे हे आता मिळाक सुरुवात होतली. मग त्याचसाठी म्हटला हे सिलेंडर trap असत तर तुम्ही बघू शकता. ह्यो आता मी एक उघडलंय trap, अशा प्रकारचो trap असा ह्यो आणि हेकाच सिलेंडर trap म्हणतात. हे बघा, बघू शकतास तुम्ही, दोन साईडून हेका होल असत, म्हणजे ह्याच्यातून कुर्ली आतमध्ये जातली आणि मच्छा साईडला आपल्या आता ऐस जा काय असत ता बांधाचा असा मध्येच धरून असा. तर चला जरासुद्धा वेळ न घालवता आपण आपल्या कामाक सुरुवात करूया, कारण आता पाऊस तर काळोख करता, पाऊस भरपूर पाऊस लागायच्या आधी आपण घरी जाऊया. तर कोण आपल्या सोबत दिसणार नाही, खाली म्हटलं कोणतरी मिळात, कोण नाही. तर चला जवळपासच काहीतरी टाकतोय मी, आपल्याक ते उद्याच उचलूचे आहेत सकाळी कामाक जावच्या आधी. आता मी ते पिंजरे त्याच्यात ऐस असतात काय बांधून घेतोय आणि स्पॉटवरती जाऊन टाकते. चला तर मंडळी आता मी माझ्या होडीकडे जातोय आणि हा बघा हे बांधून ठेवलेलं आहे त्या दिवशी, त्या जागी असतं होडी, पण आता काय झाला पाणी भरपूर होता म्हणून म्हटलं हेच बांधून जाऊया. 2 दिवसापूर्वी भरतेचा पाणी इलेला होता तेव्हा, तर आता तर ह्या पुराचा पाणी असा आणि पावसाचा पाणी बघू शकतात आतमध्ये किती भरलेलं आहे आता. तर ह्या सगळा पाणी वगैरे जागा असतात तर काढून घेते. बरणी पण आतमध्ये असा आयसाची आपल्या. चला आपले trap आणि आपला ऐस थंय तर पटापट लावून घेतोय तो. चला मग. तर मंडळी बघू शकतास मी आता म्हणजे पाण्यातच असं म्हणजे नदीत मधोमध असं आपला ज्या पाणी भरला होडी घेऊन असे. तर हे बघा हे मी trap तयार केलंय, म्हणजे ऐस वगैरे आतमध्ये बांधलंय अशा प्रकारे. तर आता हे trap जे असत ना तर हे आपलो पाचो असा, आडवो पाचो म्हणतात, त्या आडव्या पाच्यात लांब लांब ठिकाणी मी टाकतलंय. तर चला तर बघूया पटापट आता टाकून घेऊया. पाऊस पण येता आणि संध्याकाळ पण झाली आहे. तर चला आता हे trap पटापट मी टाकून घेतोय आणि एकटोच असं आहे बघू शकतास मंडळी. तर एकटोच इलेलो होय कारण सोबत कोण नाही मिळाक. तर ठीक आहे पटापट टाकून घेतोय आणि पाणी पण वाढता, त्याच्यामुळे पटापट टाकून मी लवकरात लवकर घरी जाते. चला तर मग. तर मंडळी ह्यो आपलो पाचो आणि ह्या झाडाक मी आता बांधतोय. पहिलो trap टाकते आणि हे बघा ही यदी मोठी रशी आहे त्याची, trap हय टाकून ठेवूया.
trap टाकलंय मंडळी आणि आता हे मी बांधून ठेवते हे झाडाच्या टोकाक, कारण पाणी वाढला ना तर आपल्याक परत सहजपणे हाताक मिळाक होयो. चला तर मग बांधते पटकन. तर मंडळी त्या पाजरेसून मी आतमध्ये घुसलोय आणि ह्यो बघा ह्यो दुसरो trap जो असा तर ह्या झाडाक मी बांधून ठेवतोय. आणि असेच आपल्या एक दोन trap असत ते आता पुढच्या साईडला बांधून ठेवचे असत. तर ह्यो पण पाचो असा नदीकच बाहेर पडता आणि ह्यो पूर्ण बंडो असा वरती आणि वरती पाणी भरलेला असा बघू शकतास. ती मेन नदीची वाट असा म्हणजे मेन नदीत बाहेर पडता, तर थंय आपल्याला लोट मिळू शकता. म्हणून मी आता या सरळच्या साईडला अजून दोन trap असत, हे बघा बघू शकता दोन trap आता रवलेले असत, एक थंय आणि एक मागच्या साईडला मी टाकून इलय. तर आता हे दोन पण trap असत ते पुढच्या साईडला मी जाऊन टाकून येतोय. चला तर मग. तर मंडळी हे बघा ह्या एका फांदी एक मी तो trap बांधून ठेवलाय आणि दुसरो आता म्हणजे चौथो जो असतलो तो आता मी पुढच्या साईडला बांधते. चला तर मग चारही trap पटापट बांधून घेते. तर मंडळी चौथो pinjra बघू शकतास मी त्या फांदी एक बांधले आणि ते मधीच सोडलंय. ह्यो पाचो असा आणि ह्यो पण पाचो पूर्ण पुढेच्या साईडला गेलात ना तर नदीक बाहेर पडता. म्हणजे असे दोन फाटे असत, समोरीन एक हा आणि ह्यो एक असा. तर मंडळी जे चारही trap असत सिलेंडर trap ते आपण आज पाण्यात टाकलेले असत, पुराचा पाणी भरलेला असा. तर मंडळी उद्या सकाळीच येवचा असा, कारण आता संध्याकाळी मी येवचोय नाही एकटोच असल्या कारणान. तर आपल्या उद्या येवचा आणि उद्या आपल्याक बघूचा की आपल्या trapमध्ये किती खेकडे येले ते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मग आता उद्या सकाळी मी येते, बघते सोबत कोण मिळतं का. आता तर सोबत कोण मिळाला नाही आपल्या. आणि तर मंडळी माका ते आपल्या पाच्यातून घराकडे येईपर्यंत बघू शकतास एवढी संध्याकाळ झाली आणि आपले स्ट्रीट लाईटी जे असत रस्त्याचे ते पण लागले. तर आपल्याक वेट हा म्हणजे बघूया आपलो कधी रस्तो एवढ्यापर्यंत येऊन टेपता तो, मग काय टेन्शनच नाही आपला. वाट बघूया आपलो रस्तो होचो लवकरात लवकर होत अशी आशा. आणि मंडळी बघू शकतात आपली होडी तर लावली आणि आतमध्ये ना बुळबुळीत भरपूर झालेली आहे पाण्याचे, आपल्या पावसाच्या पाण्यामुळे. तर ती पण आपल्या एखाद्या रविवारी त्या काम करूचा पूर्ण घासून वगैरे ब्लिचिंग पावडर घालून ना, नाहीतर कधीतरी आपलंच मोठलं पडात. तर हे बांधून ठेवले मी होडी, कोट आणि आपला हत्यार घेत आहे. तर चला तर मंडळी, पाऊस नाही पडलो तर ह्या पाणी कमी पण होऊ शकता आणि पाऊस पडलो ना तर कदाचित पाणी पण वाढा शकता. तर आता आपल्याक उद्या समजतला. तर चला तर आता आपण घरी निघूया.
तर मंडळी सर्वांका शुभ सकाळ. आणि आता सकाळ झालेली आहे, 7 वाजलेले आहेत आणि मी आणि शुभम दोघंजण मिळून सिलेंडर trap उचलू केलेले असो. तर शुभमच्या हातात टीप हा, तर समजा बाय चान्स काय कुर्ले वगैरे मिळाले तर टिपात सोडतो, कारण टिपात एकामेकाक ते खाणत नाही, काहीतरी टाकायचं आतमध्ये पालो पाचोळो, मग ते एकामेकाक खाणत नाही. तर आपली होडी शुभम काढता बाहेर, दाखवते. हे बघा, हे आमचा खादान आणि मंडळी बघा, सकाळचा नजारो बघा किती प्रसन्न. आणि तुमका काल बोललेले की समजा बाय चान्स पाऊस नाही पडलो तर ह्या पाणी कमी पण होत आणि पडलो तर पाणी पण वाढत. तर आता बघू शकता सकाळी आता एवढा पाणी असा, कारण रात्रीचो एवढं पाऊस पडलो नाही, एक दोन सरी इले, पण त्या पावसान काय तसा काय मोठोसो फरक पडलेलो नाही. चला आपली होडी तयार झालेली आहे आणि आपण आता निघूया. चपला हेच काढून ठेवूया. चल
काय रे ते?
पुढे जा.
एवढी पकड.
शुभम गेलो नाळीत त्या. चला तर मंडळी आता आपण अजून आपल्या पाणी असा बराच, त्यामुळे आपल्या शॉर्टकटच जाऊक मिळतला. मंडळी पावसाचा पाणी वरती भरला ना, म्हणजे थोडंफार पूर इलो काय आमका बरा पडता, म्हणजे एक शॉर्टकट मारू खंयना पण जावा, एक शॉर्टकट बसता, नाहीतर आपल्या पूर्ण पाचो फिरून आपल्याक जावचा लागता. मग त्या गोष्टीक वेळ पण भरपूर लागता. आता तुम्ही बघूक गेलास तर 5 मिनिटात आपण स्पॉटच्या थंय इलेले असो, 5 मिनिटां नाही, एक दोन मिनिटातच आपण हयसर इलेले असो स्पॉटच्या थंयसर. आणि बघू शकतास आपण थंय होतो आणि थंय ना आपण किती वेळात हयसर इलो. त्यामुळे कसा म्हणजे पाणी असलं ना की पूर्ण शॉर्टकट खंय पण जावक मेळटा. आपली होडी तशी हा.
तर मंडळी आपलं पहिलं trap त्या झाडाक बांधलेलो हा, थंयसून रश्शी दिसतच असत. चला आता थंय होडी घेतय. शुभमाक सांगते होडी थंय घेव आणि तो उचलून बघतो. अशी होडी घाल जरा ह्या साईडला, ह्या साईडला अशी. तर मंडळी पहिलो आपलो trap आणि सावकाश शुभमाक उचलूक सांगते. तर मंडळी पहिल्या ट्रॅपमध्ये बघा केवढी दोन कुर्ले आहेत, पण अगदी सनसनीत आहेत, बघू शकतास तुम्ही. सनसनीत कुर्ले अगदी गावले आहेत बघा. दोघांका आता काढून घेतो. चला तर मग तर मंडळी पहिलो पिंजरो आपलो थंय होतो, परत आपण बांधून ठेवलं होता तसा आईस वगैरे. आणि हे बघा, हे बघू शकतास कसले सनसनीत कुर्ले मिळाले आहेत बघा. एक तर मस्तच हा बघा. चला तर आता ह्या पाच्यातून आपल्या आतमध्ये जायचा आणि कॉर्नरवरतीच आपलो पहिलो पिंजरो हा. तो दिसता तो होतोय ती रशी आहे, ती आपलो पिंजरो हा. पहिल्या पिंजऱ्यात आपल्याक दोन कुर्ले तर मिळाले ना शुभम?
हो.
दुसऱ्यात काय मिळात?
चालेल.
मिळताला शुभम, मिळताला म्हणता म्हणजे मिळताला 100%. <clears throat> काट्याची झाडं आहेत. संध्याकाळी माका वाटतं हायला पाणी गेला ना, हायला पाणी गेला तर माका वाटतं त्यांना यावचं लागतला माका.
बोलतो.
शुभम माका उचलूक सांगते, तूच उचल. वा मंडळी तीन कुर्ले आहेत, बघू शकतास तुम्ही. सिलेंडर trap पण काय <clears throat> नाही, चार असत, चार, एक छोटी असा. सिलेंडर trap पण काय आपल्याक ह्या नाही आहेत, फायद्याचेच आहेत, बघू शकतास तुम्ही बघा. सनसनीत अगदी. चला काम 25 काढून घेऊया त्यांका. तर मंडळी शुभमान सांगल्यान काहीतरी असताला आणि तुम्ही बघू शकता हे बघा, हे वेगळेच काढले मी. ह्याच्यात चार कुर्ले मिळाले आहेत आपल्याक. आणि हे बघा हे दोन आहेत पहिले. आपला काम 25 झालेला असा. शुभम रिझल्ट चांगलो आहे ना पिंजऱ्यांचो? तर मंडळी सिलेंडर trap मी पहिल्यांदा ट्राय केलंय आणि ह्याचो अनुभव आणि पुरातले खेकडे होते, म्हणजे काल पूर इलेलो होतो वरती, तर मस्तपैकी अगदी खेकडे मिळालेले आहेत आपण आपल्याक आता. आणि अजून आपले दोन पिंजरे आहेत, तर दोन पिंजऱ्यात आपल्या काय नाही काय 100% मिळतला. शुभम उचलता म्हणजे मिळतलेच. बघूया आता. बघा बघू शकता ह्यो पिंजरो आपलो खाली, आणि ह्या पिंजऱ्यात आपल्याक काय मिळता बघूया.
चौका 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 घा पडलं तर मोबाईल खराब होतील. उड्यात अगदी नाही मस्तपैकी आणि नंतर उचल.
किती वारो इलो.
घाय नाही. काय नाही, घाई गडबड नको मारू, सावकाश. मंडळी ह्या पिंजऱ्यात बघूया. ह्या पिंजऱ्यात एक असा, हे बघा असा तशी चांगली साईज हा. ठीक असा. चला तर मग हिकाव काढून घेते. आणि ऐस पण काय खाल्लेला नाही जास्त एक असल्यामुळं, तर हरकत नाही, हिका पण काढून घेऊया. चला तर मंडळी ही बघा, ही आपल्याक मिळालेली ती एक आताच्या पिंजऱ्यात. आणि ह्यो बघा आपलो पिंजरो, चौथो पिंजरो आणि लास्ट पिंजरो आपलो होया. आणि बघूया आपल्या ह्याच्यात काय मिळतं आता. तर मंडळी ह्यो पिंजरो पूर्णपणे फेल गेलो, याच्यात तर कायच नाही. हे बघू शकतास. पण आपल्या एक 3 पिंजऱ्यात मस्तपैकी कुर्ले मिळालेले असत. आपला काम 25 झालेला असता. एखाद्या पिंजऱ्यात आपल्या काय येणार नाही, म्हणजे त्या एरियात तेवढ्या खेकडो जर नसलो तर कशी येतली. तर ठीक आहे, ह्यो आता काढूया आणि दुसरीकडे टाकूया. हां, ह्यो पिंजरो काढून ना दुसरीकडे काहीतरी टाकूया. तर चला मंडळी, आता आम्ही घराची वाट धरतो. तर संध्याकाळी मी येतलोय, बघूया संध्याकाळी पण कुर्ले मिळतीतच मग. तर मंडळी ना, नाही म्हटलंच तरी किलोच्या आसपास माका कुर्ले तर मिळालेले असत. म्हणजे जसे नग असत मोठे 4-5 तरी, तर त्याच्यामुळे 1 किलोच्या आसपास कुर्ली तर होतली. म्हणजे <clears throat> नाही म्हटलंच तरी 300 रुपयाचा धंदो तो पहिल्या ट्रिपीत होऊ शकता. तर असे हे सिलेंडर trap असत. तर सिलेंडर trapचो अनुभव पहिल्यांदाच घेतलाय. फक्त कुर्ली त्या ठिकाणी हवीच तर ती आपल्याक मिळतली. आणि अगदी टाकूक पण सोपे असत, कुर्ली काढूक पण सोपे, म्हणजे प्रेस करायचा आणि त्या होलजवळ कुर्ली ॲटोमॅटिक येऊन खाली पडता. तर ही पण सिस्टीम खूप चांगली वाटली माका, सुता सोडत रावाक नको. तर अशी सिलेंडर trap जे असत तर मी पण करूचो ट्राय करतलोय. आता माझ्या लक्षात इलेले आहेत ते सिलेंडर trap कसे आहेत ते, तर ते करूचो ट्राय करतलोय मी, कारण तार माझ्याकडे असा, जाळा नेट फक्त आणूचा लागतला. आणि एकदा एक ट्राय म्हणून मी करून बघतलंय, जर समजा सक्सेस झालो तर तुमका दाखवतोय मी केलेलो trap. तर मंडळी आता आपल्या एवढेसे कुर्ले तर मिळालेलेच असत. तर तुमका व्हिडिओ कसो वाटलो हे कमेंटद्वारे सांगा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे काय होईल येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. तर चला तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्यावा.